नम पार्वती पते, हर हर महादेव.
तर मित्रांनो, गेल्या 24 तासांपासून गाडीमध्ये बसून आहे आणि जवळपास 1273 किलोमीटर गाडी चाललेली आहे. पार्किंगच मिळाली नाही आम्हाला शेवटपर्यंत. तर आम्ही आता रस्त्याच्या साईडला जिथं बऱ्याचशा अशा गाड्या लागलेल्या आहेत लाईन वाईज, तिथंच गाडी लावून चाललो आहे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 15 तारीख आणि आम्ही आता चाललो आहे mahakumbhला. तर एकदम मस्त अशी जर्नी असणार आहे आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला आपल्या या जर्नीमध्ये. आता बघा, मी माझ्या घराच्या बाहेर थांबलो आहे, गाडीमध्ये सामान भरायचं काम चाललेलं आहे आणि आता पूजा वगैरे करून आम्ही निघतोय. तर खूप मस्त असं आमचं नियोजन झालेलं आहे आणि खूप दिवसांपासूनचं चाललेलं प्लॅनिंग होतं आमचं, ते आता कुठेतरी एकदम त्या प्लॅनिंगला सुरुवात झालेली आहे. तर खूप मजा येणार आहे. रात्रीचे 12 वाजलेत आणि आपण आता पुण्यातून सुरुवात करतोय, आपल्या पुणे ते mahakumbh या जर्नीची सुरुवात करतोय. आपली गाडी एकदम तयार आहे जाण्यासाठी. मम्मी, कसं वाटतंय?
छान वाटतं बाळा.
अंधारात दिसत नाही तू.
अंधारात दिसत नाही.
आता दिसते. कसं वाटतंय आता?
छान वाटतंय.
बरं बरं, चला.
झाली पूजा त्यांची?
नाही झाली अजून पूजा. पूजा चालू आहे गाडीची. आता एवढ्या लांबच्या प्रवासाला चालली पहिल्यांदा गाडी, माहिती का?
आहे ना.
मग काय, सगळं सेट करतो, झिरो करतो.
अशा पद्धतीने मित्रांनो, शुभम भाऊ आपले नारळ फोडून प्रवासाला सुरुवात करतात आहे. गणपती बाप्पा मोरया मोरया.
तर मित्रांनो, आता आम्ही कोंढापुरी नगर हायवेला थांबलोय. इथे गॅस भरतोय. रात्रीचं जरा कसं अंधार आहे आणि जरा अंतर आम्हाला कवर करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओज काढत नाही आहे. पण पुढे असा मस्त रस्ता मिळाला ना की आपण व्हिडिओ बनवूयात मस्तपैकी.
तर मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजून गेलेत आणि आम्ही आता संभाजीनगर क्रॉस करून आता समृद्धी महामार्गाला जॉईन करतोय. तर इथे बघा, तुम्हाला हा बोर्ड दिसेल. जरा आता सकाळ होत आली आहे. तुम्हाला आता समृद्धी महामार्गाची दृश्य आपल्या या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत आणि आपला इथून पुढचा प्रवास तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी मार्ग, नागपूर मुंबई. Let's go.
हे रोडला जॉईंट आहे.
हा एंट्रन्स आहे ना समोरचा? आता इथं टोल कट होणार का?
हा.
ओके.
500 रुपये.
तर मित्रांनो, मी काल रात्री 12 वाजल्यापासून निघालोय आपल्या mahakumbhच्या दर्शनाला, स्नानासाठी आणि आता मी आहे आपल्या या समृद्धी महामार्गावरती. नागपूर अजून आहे एक, मी मागच्या बोर्डवर पाहिलं होतं 180 होतं आणि आम्ही 20 एक किलोमीटर तरी ॲटलिस्ट पुढे आलो असेल. तर मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत सगळे रस्त्याचेच व्हिडिओ बघत आले असणार आहे. आता सकाळ पण झालेली आहे चांगली आणि खूप असा मस्तपैकी बघा तुम्ही व्ह्यू आहे आजूबाजूला आणि हाच व्ह्यू तुम्हाला मी ड्रोनच्या मदतीने दाखवणार आहे. तुझा व्हिडिओ ड्रोनमध्ये. हा, आपला ड्रोन फ्लाय करायची तयारी चालली बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला ड्रोन शॉट कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला, आता आम्ही निघतो. आम्हाला नागपूरला जायचं आहे अजून. नागपूरला एक थोडासा ब्रेक होईल आमचा आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे जाईल. गाडीची कमांड आता मी घेतोय, गाडी मी चालवतोय. तर मित्रांनो, परत एक छोटा ब्रेक घेतला. आम्ही एका पेट्रोल पंपावर थांबलोय चहा पिण्यासाठी आणि इथं सगळे महाकुंभवालीच गँग आहे.
बघून घ्या ना.
आपण आता पुन्हा आपली जर्नी सुरू केलेली आहे प्रयागराजच्या दिशेने. नागपूर आता असेल 101 किलोमीटर आणि समोर आपल्याला एक मस्त असा पूल दिसतोय बघा. आता म्हणा आता नम पार्वती पते हर हर महादेव.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्या प्रवासाला परत एकदा एक स्टॉप घेऊन सुरुवात झालेली आहे आणि आम्ही प्रयागराजच्या दिशेने प्रस्थान केलेले आहे. तर बघूया आपण पुढची जर्नी आमची कशी होतीये.
तर मित्रांनो, आता आपण समृद्धी महामार्गातून बाहेर पडलोय आणि आता चाललोय आपण अमरावती मार्गे. इकडे जायचं ना पुढे?
इथे
राईट राईट.
हा, राईट.
ठीक आहे, ट्रकला फॉलो करायचं आहे समोरच्या.
आता शिवनी.
शिवनी, ओके.
नागपूर.
तर मित्रांनो, आम्ही आता MP मध्ये आहे आणि 480 किलोमीटरचं अंतर राहिलंय आणि असा रस्ता आहे बघा. हा जबलपूर हायवे आहे ना? जबलपूर हायवेने चाललोय आणि टोल पण आला एक.
काय हे टोल बी याच्यात सारखी.
मग टोल आहे म्हणून तर रस्ते आहेत मम्मी आता.
जरी फिरलं ना तरी.
प्रत्येक घाटाचं वैशिष्ट्य आहे. हा कन्नड घाट नाहीये,
कन्नड घाट डेंजर आहे.
हा काहीच नाहीये. हा
तिथं आलेलं आहे ना.
तर मित्रांनो, काल रात्रीपासून निघालोय आम्ही पुण्यातून आणि आता अजून सुद्धा MP मध्येच आहे आज.
जाऊ तरी
आणि आता
नाही, आता पोचल की एक अर्ध्या तासात पोचल, अर्धा एक तासात.
एक जवळपास 150 किलोमीटरचं अंतर आहे आणि आम्हाला आत्ताच जॅमला, म्हणजे इकडं फुल टोटल जॅम आहे.
100 किलोमीटरला जाम लागलाय तर.
150 किलोमीटरचं अंतर आहे. बघूयात आपला प्रवास कसा होतोय पुढे. आम्ही थांबलो होतो मध्ये जेवायला, त्याच्यानंतर ह्या जॅममध्येच अडकलो डायरेक्ट. जबरदस्त, कशी जबरदस्त लाईन लागली टोलसाठी. इथून मागे टोल आहे आणि ही एवढी मोठी लाईन आहे, जबरदस्त अशी लाईन. टोलमध्ये एवढ्या गाड्या, आम्ही पण अशा ह्याच्यातूनच आलोय. बापरे, एवढी मोठी लाईन.
ते का तिला?
तर मित्रांनो, गेल्या 24 तासांपासून गाडीमध्ये बसून आहे आणि जवळपास 1273 किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि अजून आम्ही प्रवासच करतोय. आणि एवढे टोल येऊन गेलेत की आता आम्हालाच आठवत नाही किती टोल आम्ही पे केलाय. फक्त आम्ही टोलचं रिचार्ज करतो आणि चाललोय. आता आपण आलोय प्रयागराजमध्ये. अजून एक 20-30 किलोमीटर अंतर आहे. गंगाजी जिथे आहेत तिथे संगमला जायचे आपल्याला.
ये साइड में है, ये साइड में.
यमुना जी है ना?
हाँ, ये साइड में.
एक दीड तास झालं पार्किंगच शोधतोय, आम्हाला काही पार्किंग मिळालं नाही. पण आता चला ठीक आहे, एखादी चांगली जागा बघून आम्ही गाडी लावणार आहे आणि संगमवर जाणार आहे. इथं पार्क केलेली आहे गाडी. समोर असा ब्रिज, पार्किंग. ओके, गाडी पार्क करून चालत चाललोय. तर फायनली आता आपण प्रयागराज महाकुंभमध्ये एंटर करतोय. हे बघा, समोरच्या बाजूने दाखवतो तुम्हाला. चला चला, घेतलं मी. Mahakumbh मेळ्यामध्ये आलेलो आहे मित्रांनो आणि त्या जबरदस्त अशी गर्दी तुम्ही बघू शकताय. संगम जाणे का मार्ग ह्या साईडला आहे. सकाळचे 7:30 वाजलेत. मित्रांनो, नुकतीच आंघोळ झाली माझी. जबरदस्त गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. इथे बघा, हे बघा, समोरच्या बाजूला सगळी गर्दी आहे.
सकाळचे 7:30 वाजलेत आणि मी आत्ता आहे गोपीगंजमध्ये. तर गोपीगंजमध्ये एकदम मस्त सकाळ झालेली आहे. आपला रात्रीचा म्हणजे काल जसं प्रयागराजवरून निघालो होतो तसं इकडे येऊन थांबलो आम्ही. जबरदस्त ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ वगैरे काढायच्या चक्करमध्ये पडलो नाही. पण तुम्हाला आमची ही यात्रा कशी वाटली, आमचा हा जो प्रवास होता, आमचा हा जो एक्सपिरियन्स होता, हा कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.